नमस्कार मंडळी, मराठी news katta मध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता माळी. हिने आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलंय. प्राजक्ता माळीचा मोठा चाहता वर्ग असल्यामुळे तिच्याबद्दलच्या गोष्टी जाणून घेण्यात प्रेक्षक नेहमीच उत्सुक असतात. प्राजक्ताने अनेक मराठी चित्रपटांमध्ये तसेच मालिकांमधून प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले आहे. जुळून येती रेशीमगाठी या मालिकेतून प्राजक्ता खूप लोकप्रिय झाली. तसेच महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाच्या निवेदनातून ती लोकप्रियतेच्या शिखरावर गेली आहे. अशातच अभिनेत्री प्राजक्ता माळी ही तिच्या वैयक्तिक कारणांमुळे पुन्हा चर्चेत आली आहे. सध्या प्राजक्ताचं नाव हे प्रसिद्ध नेते धनंजय मुंडे यांच्यासोबत जोडले जात आहे. त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी प्राजक्तावर गंभीर आरोप केले आहे. आरोपांमधला पहिला मुख्य आरोप म्हणजे धनंजय मुंडे प्राजक्ता माळीला घेऊन हॉटेलवर जातात व खूप पैसा खर्च करतात असा केला आहे. या आरोपांमुळे प्राजक्ताचा चाहता वर्ग नाराज झाला आहे. या गंभीर आरोपावर प्राजक्ता व्यक्त का होत नाही असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. हे सर्व प्रकरण चालू असताना प्राजक्ता मनशांतीसाठी बँगलोर येथे श्री श्री रविशंकर यांच्या आश्रमात जाऊन राहिली. तिने तिथून एक व्हिडिओ शेअर केला. चाहत्यांनी त्यावर अनेक प्रतिक्रिया दिल्या. एका चाहत्याने तिला विचारलं की तुझा देवावर विश्वास आहे का, तर तिने होय आहे अशा शब्दात उत्तर दिलं. तिला या सर्व प्रकरणाचा तसेच आरोपांचा खूप त्रास होतोय हेच यावरून दिसत आहे. तसेच तिने माझा देवावर विश्वास आहे असं म्हणत मौन सोडलं. तर मंडळी, प्राजक्ता माळी ही तुम्हाला आवडते का, तर कमेंट करून नक्की सांगा.